हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण लग्न टिकवायला काही प्रयत्न करायला पाहिजे का ह्याच्याबद्दल बोलूया. आता तुम्ही म्हणाल, अहो आपले लग्न नाही का टिकले, काय त्याला प्रयत्न? अहो आपला काळ वेगळा, आताचा काळ वेगळा, त्यामुळे प्रयत्न करायला पाहिजे. आणि एक म्हणजे लग्न म्हणजे काय होते बघा, प्रत्येकाचे दैनंदिनीत लग्नानंतर बदल होतोच. एकत्र कुटुंब असेल तर, हल्ली एकत्र म्हणजे फक्त आई वडील एकत्र असले की एकत्र कुटुंब म्हणतात. हल्ली पूर्वीसारखा आजी आजोबा काका आत्या असं काही नसते कोणी. हा, त्यामुळे एकत्र कुटुंब असेल तर नवीन सुनेनं तडजोडी करायला पाहिजेतच, पण तिच्याबरोबर घरातल्यांनी सुद्धा योग्य त्या तडजोडी करत तिला नवखेपणाची जाणीव होऊ न देणं ही पण प्रगल्भता आहे. म्हणजे प्रगल्भता कोणाचेच पाहिजे, फक्त मुलीचे तर नव्हे, घरातले लोकांमध्ये सुद्धा ही प्रगल्भता पाहिजे. हल्ली काय होतंय हो, हल्ली लग्न म्हणजे प्रत्येकजण घाबरलेला असतो. अहो हे काय व्यवस्थित होईल का, सुखानं दोघांचं जमेल का? हल्ली त्यामुळे लग्न टिकवायला आपल्याला सर्वांना प्रयत्न करायला पाहिजे. त्या नवरा बायकोला तर करायला पाहिजे, पण बाकीच्यांना सुद्धा त्यांचे बरोबरीनं प्रयत्न करायला पाहिजेत. आता लग्न टिकायला प्रयत्न करायचे म्हणजे काय करायचं? आता एक गोष्ट काय होते माहिती का, लग्न होऊन आल्यावर मुलींना हल्ली मी बघते तर खाणेपिण्यातला बदल एक होतो, माणसांचा बोलणे चालण्यातला वागण्यातला बदल होतो, त्यांना स्पेस हवं असते, त्यांना रिस्पेक्ट हवं असते. ह्या सगळ्या हल्ली मुलींचं मी आधी बोलते, लेडीज फर्स्ट म्हणून. त्यामुळे हे सगळं आपण असं म्हणत नाही मी, आपण सगळ्या गोष्टी काही तिनं म्हटल्यासारखं जात नाही, तिला ॲडजस्ट करायला पाहिजे हेच आहे. आणि गरज ही लग्नाची दोघांनाही असते, दोन्ही कुटुंबाला पण असते.
त्यामुळे आधी मुलीची बाजू बोलते. मुलीनी एडजस्ट तरी व्हायला पाहिजे आणि एका तिला खटकत असलं की हळूहळू बाकीचेंना आपल्याला हवं तसं एडजस्ट करून घेता येते, कोणी नाही म्हणत नाही. अहो, प्रत्येकाकडे पद्धती वेगळ्या असतात. आता आमच्या वेळचं सांगते की मी लग्न होऊन आल्यावर आमच्या सासरी इथे नाश्त्याची पद्धतच नव्हती. कुठे एवढंसं चिवडा खाल्ला, लाडू खाल्ला किंवा आणि काहीतरी कोरडं खाल्लं झालं. आमच्या माहेरी कसा नाश्ता म्हणजे कधी डोसा, कधी इडली, कधी उपीट, हे तसा. हां, पहिल्यांदा मला जरासा एक 2-4 दिवस जड गेला म्हणा, पण एकदम काही आल्यावर आपण बदलू शकत नाहीये. मग हळूहळू मी करायला लागले सकाळला नाश्ता, कधी इडली कर, डोसा कर, आप्पे कर, कधी उपीट कर. मग सगळ्यांना सवय झाली, सगळ्यांना उलट बरं वाटलं. सगळे म्हणाले हा सकाळी नाश्त्याची सवय बरी असते, हां, असं सगळे म्हणायला लागले. म्हणजे कुठलंही असं नाहीये बाकीचे लगेच बदलायला पाहिजे. आपण हळूहळू आपल्याला हवं तसं योग्य त्या गोष्टी बदलून घेऊ शकतो. त्यामुळे हे बदलताना एक म्हणजे चांगल्या गोष्टी बदलताना संयमानं, प्रेमानं बदला. एकदम लगेच भांडत नाही, मला असं पाहिजे, मला असं करून द्या. अहो, असं कोणी कोणी तुम्हाला तुमचे गडी म्हणून बसलेले नाही आहेत करायला, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे हे झालं. हां, मोठे आईवडिलांनी पण ती मुलगी नवीन आपल्या घरी आली आहे म्हणून तिला प्रेमानं आपल्या मुलीसारखं वागवायला पाहिजे. येस, मान्य करते. इन the same way ते आता का चुकते, का हल्ली पटत नाही, का हल्ली लगेच लग्न मोडतात? अहो, कितीतरी मुलांचं मी बघितले, आधी 4 वर्ष फिरत होते एकत्र, लग्न ठरलेलं होतं, लव्ह मॅरेज, लग्न झाल्यावर 6 महिन्यात मोडलं. का हे कारण? आधी फिरत असताना बघ फक्त हॉटेल, रेस्टॉरंट, बाहेर जाणं येणं एवढंच ओळखत होते. एका छताखाली येऊन राहायला लागल्यावर एकमेकांना व्यवस्थित ओळखायला लागले, एकमेकांच्या गोष्टी खटकायला लागल्या जास्त. त्यामुळे लगेच वेगळं झाले पण डायव्होर्स पण झाला. त्या मुलीनं दुसरं लग्न केला, मुलगा तरी लग्न करणारच नाही म्हणतोय. बघू पुढे काय होते. तसं म्हणजे आहे, मी आजूबाजूला बघितलेल्या गोष्टीच सगळं हे बोलत असते, त्यातनंच मी हे सगळं काढलेलं आहे. आता प्रगल्भता पाहिजे, सामंजस्य पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे एकमेकांनी. आणि ह्याचे शिवाय वेळेला आपणच एकमेकांना आहोत ही जाणीव पण पाहिजे. आणि एस्पेशली मुलींना आल्यावर जरासं ह्या घराला ॲडजस्ट करावं लागते. सगळ्या गोष्टी मी म्हटले ग नाही ते मी लगेच निघाले चालले माहेरी, हल्ली चाललेलं आहे हे, असं पण उपयोगाचं नाही. का म्हणजे एकदा का नाही दुरावा निर्माण होत गेला मग तर आणि आणि रुंदावत जाते. त्यामुळे आपण सर्वांनी त्यांना एकत्र राहायला, एकत्र हे करायला स्पेस द्यायला पाहिजे, स्वतंत्र स्पेस द्यायला पाहिजे. हल्ली अहो कित्येक वेळाला दोघंच असतात तरी पटत नसते, अशी परिस्थिती आहे. आणि मोठे माणसांनी तरी समजून घ्यायला पाहिजे, स्पेस द्यायला पाहिजे, सामंजस्य हे पाहिजे. आणि हल्ली मेनली काय झाले माहिती का, पैसेमुळे बरेच ठिकाणी फाटते. पैसेमुळे फाटते म्हणजे काय, हल्ली मुली पण मिळवणाऱ्या आहेत, तरी आधी आपण ठरवायला पाहिजे तू लग्न होऊन आल्यावर. आता एका घरी असंच झालं, लग्न होऊन आल्यावरही ती राहते इकडे, पण पगार झाला झाला की सगळा पगार आईकडे देऊन यायची ती. मग सासरच्या लोकांना आवडलं, नो डाऊट, नाही काय पैशासाठी लग्न केलेलं नव्हतं नाहीये, पण तिलाही कळायला पाहिजे ना आपण इथे आहोत म्हणजे ही माणसं आपली, त्यामुळे आपण प्रेम असायला पाहिजे, विश्वास असायला पाहिजे. मग इवन पैसा असला तरी फायनान्शियली आपण कुठे खर्च करायचं, कोण कुठे करायचं, हे सगळं सामंजस्यानं करायला पाहिजे. आणि एस्पेशली नोकरी करणाऱ्या मुली असल्या तर त्यांना घरात कोणतरी असलेला कायमचं हेल्पफुल आहे. आज आता तुम्ही दोघंच, उद्या मुलं बाळं झाल्यावर सासू सासरे असले की किती बरं वाटेल. नाही, प्रेमानं वागणाऱ्या मुली पण आहेत, नाही म्हणत नाही, अतिशय प्रेमानं आईवडिलांचं आपले आईवडील मानून करणाऱ्या मुली पण आहेत. तरी तरी यांचं प्रमाण कमी आहे. हल्ली काय झाले, डायव्होर्स सारखं वाढत झाल्यामुळे बरीच जणं घाबरतात. ते काही मुलं तरी घाबरतात नाही, ते हुंडा केस घालतात, हे घालतात, उगीच पैसे उकळतात, अमुक एवढे द्या मग द्या, जाऊ देत पिढा म्हणून कितीतरी मुलं पैसे देतात. पण त्यामुळे हे सगळ्यामुळे घाबरलेली आहे. एस्पेशली मुलं जास्त घाबरली, जे माईला दिसलं ते. त्यामुळे असं होता कामा नये म्हणून आपण सगळ्यांनी समजून घ्यायला पाहिजे. मुलगा मुलगी तरी आहेच घरचे, आणि एस्पेशली मुलीचे आई. बरेच वेळेला ही लग्न मोडायला आई मेन कारण असते. उठकी सूट फोन करायचा, उठकी सूट तिला शिकवायचं, तूच का उठून चहा केला, सासूला करायला काय झाला, अमुक काम. अहो सासरी गेल्यावर काम तिचं घर आहे, तिनं केलं की काय बिघडला. त्यामुळे नको तेवढे फोन करू नका तुम्ही आपल्या मुली, त्या तिथे जरा रुळू देत. वेळ लागतो कोणालाही नवीन घरी जाऊन करायचं. तोपर्यंत आयांना पण माझी रिक्वेस्ट आहे, अगदी जीवावर आला असला की तुम्ही जाऊन साईड घ्यायला पाहिजे, नाही म्हणत नाही मी, पण अदरवाईज अगदी तूच का चहा केला, सासूनं का केला नाही, किंवा तू अमुक काम का केलं. अहो तर तिचं घर आहे, तिचे घरातली कामं तिला करायला पाहिजे. त्यामुळे उठकी सूट सारखं फोन करणं, आणि हल्ली मुली काही लहान नाही आहेत, त्यांचं त्या काळजी घेणे एवढ्या मोठ्या आहेत, समंजस आहेत, त्यामुळे त्यांचं त्यांना समजून घेऊ द्या, त्यांचं त्यांना पुढे जाऊ द्या. त्यामुळे शक्यतो जास्त मुलीचे आई वडिलांनी, बहुतेक वेळेला आईचंच कारभार दिसले मला बऱ्याच ठिकाणी. म्हणजे हे व्हिडिओ करायचा, हे सिरियल करायचं म्हणताना मी बरेच लोकांना भेटले, बोलले, तिथनं जे काही मला निदर्शनाला आलं त्याच्यावरनं मी म्हणतीये. आणि असं काही मुलीला शिकवायचं नाही, नवरा म्हणजे काय गडी माणसासारखं उभा राहायला पाहिजे त्यांना. अहो तुमच्या मुलीला काही आपण मोलकरीण म्हणून आणलेलं नाहीये, तसंच इन the same way जावई पण तुमचा गडी बनू शकत नाही, हे लक्षात ठेवायला पाहिजे. त्यामुळे दोन्ही फॅमिलीनं पण एकमेकांना रेस्पेक्ट द्यायला पाहिजे, व्यवस्थित वागायला पाहिजे, तर कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. अच्छा, have a good day.